जय हिंद मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय मांडायचा आहे बघा. असं नेहमीच तुम्ही ऐकता, नेहमीच बोलल्या जातं की सामान्य तळागाळातील माणसाचं राजकारण नाही आहे, गोरगरीब माणसाचं राजकारण नाही आहे, इमानदार माणसाचं राजकारण नाही आहे आणि धर्म, वंश, जात, गट, तट, पंथ, साम, दाम, दंड, भेद, नीती हे जे काय आहे तर सगळे हे आपोआपच त्या उमेदवारांनी जे निवडणुकीमध्ये उभा आहे त्यांच्याकडून आपोआपच कंट्रोल केल्या जावेत. यासाठी एखादा फंडा आहे का? सुशिक्षित, हुशार, इमानदार आणि तळागाळातील सामान्य माणसाचे सुद्धा उमेदवार निवडून यावेत यासाठी काही फंडा आहे का? ते एक फंडा आहे आणि तो फंडा म्हणजे असा आहे बघा की जी आताची मतदान पद्धत आहे ना, या मतदान पद्धतीनुसार जे काय मतदार हा आकर्षित केला जातो तो कसे नारे दिले जातात तुम्ही ऐकता आता की असे नारे दिले जातात की अमक्या अमक्या जात पर जो बात करेगा वही देश पे राज करेगा, असे नारे दिले जातात. पण असे नारे न दिले जाता जो देश हित में, जो गरीब कल्याण के हित में बात करेगा वही देश पे राज करेगा, हे आपोआपच नारे समोर यायला पाहिजेत आणि आपोआपच यांच्यावर कंट्रोल यायला पाहिजेत. असा एक फंडा आहे, तो म्हणजे काय जरा समजून घ्या. बघा, समजा हा एक मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये उभं कोण कोण आहे? एक नरेन नावाचा उमेदवार उभा आहे, एक राहुल नावाचा उमेदवार उभा आहे, एक अरविंद नावाचा उमेदवार उभा आहे, एक बाळासाहेब नावाचा उमेदवार उभा आहे आणि एक उद्धव नावाचा उमेदवार उभा आहे आणि एक अजित नावाचा उमेदवार उभा आहे असं पकडा, आणि एक शरद नावाचा पण उमेदवार उभा आहे. समजा एक शरद नावाचा घेऊ आपण. किती उमेदवार झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तर काय होतं या मतदारसंघामध्ये जर समजा मुस्लिमांचं मतदान जास्त असेल तर मुस्लिम कम्युनिटीवर, मुस्लिम समुदायावरच फोकस केलं जातं. जर या मतदारसंघामध्ये जर हिंदूंचं मतदान जास्त असेल तर हिंदूंच्या मतदानावर फोकस केलं जातं, त्या कम्युनिटीवर लक्ष दिलं जातं. जर दलितांचं जर समजा मतदान जास्त असेल तर त्यांचा विचार केला जातो, बाकीच्यांचा विचार केला जात नाही. आणि हे आपल्याला आज खूप घातक ठरत आहे. कशा सभा घेतल्या जातात, कसे नारे दिले जातात, किती खर्च केला जातो, काय काय गोंधळ मांडला जातो, आपसात भांडणं लावले जातात आणि दंगे पेटवले जातात. तर हे आपलं झालं नाही पाहिजे, हे रुकलं पाहिजेत. मग समजा हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये समजा हिंदूंचं मतदान जास्त आहे, कोणाचं मतदान जास्त आहे? हिंदूंचं संख्या जास्त आहे हिंदूंची. तर मग नरेन नावाचा व्यक्ती जो आहे तो काय करतो, हिंदूंना अट्रॅक्ट करण्यासाठी, विजयी होण्यासाठी हिंदूंच्या बाबतीत खूप जास्त तो प्रभावी आहे. हिंदू मग काय करतील, पूर्ण मतदान हिंदूंचं, समजा तो हिंदूंसाठी प्रभावी आहे तर मग हिंदूंचं मतदान नरेनला जाणार.
नरेन उमेदवार हा विजयी होणार. तर हे असं नाही झालं पाहिजे, हे असं नाही झालं पाहिजे, हे आपोआपच गळून पडलं पाहिजे. यासाठी एक फंडा आहे, तो म्हणजे जी आता ही मतदानाची पद्धत आहे यामध्ये आपल्याला एकच फुली मारण्याचा अधिकार आहे. तर याच्यापेक्षा एक अप्रोव्हल वोटिंग, काय बोललो मी, अप्रोव्हल वोटिंग नावाची एक मेथड आहे. ती मेथड जर राबवली, ही बंद करून दुरुस्ती करून, तर निश्चितच त्या पद्धतीनुसार काय होणार की आपल्याला एकच मतदानाची फुली नाही, तर आपल्याला जेवढे उमेदवार उभे आहेत, 7 उमेदवार उभे आहेत, 1 2 3 4 5 6 7, 7 उमेदवार उभे आहेत, तर 7 फुल्या सुद्धा मारायचा अधिकार आहे आपल्याला. म्हणजेच आपल्याला वाटलं अप्रुव्हल तर समजा या नरेन व्यक्तीला देऊ शकतो, राहुलला देऊ शकतो, तर मग आपोआपच कंट्रोल निर्माण होईल त्या राजकीय व्यक्तींवर की नाही मला सर्वांचंच अप्रुव्हल मिळवायचं आहे, सर्वांचंच मला मतदान मिळवायचं आहे, किंवा एकाच समुदायावर लक्ष देऊन मला चालणार नाही. तर आपोआपच कंट्रोल होईल आणि प्रत्येकच उमेदवार असा विचार करेल की मला कुठल्याही एका समुदायावर किंवा एका मुद्द्यावर मला लढता येणार नाही, मला जनतेच्या कल्याणासाठी सर्वसमावेशक देशाच्या हितासाठीच मला लढावं लागेल. अशा प्रकारचं ते कंट्रोल आपोआप निर्माण होऊ शकतं, ते म्हणजे अप्रोव्हल वोटिंगमधून. आता ही पद्धत काय आहे, याचे फायदे काय आहेत, याचे तोटे काय आहेत, या सगळ्या गोष्टी जर बोलायच्या असतील तर वेळ खूप लागेल. त्यासाठी तुम्ही मला काय करायचं, कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मी स्पेशल जर याच्यावर जास्तीत जास्त जणांनी सांगितलं सर बनवा व्हिडिओ, तर मी याच्यावर स्पेशल एक लेक्चर मी तुम्हाला देणार. आणि याला जर समजा तुम्हाला वाटलं हे प्रत्येकापर्यंत पोहोचवा, ही गोष्ट सगळ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, शेअर करा याला. आणि या सर्व बाबतीत तुम्ही सगळ्यांपर्यंत हा विचार पोहोचवण्याचा एक प्रयत्न करा.